नाही यार, किती दिवस असं आयतं खाणार, फुकटचे तुकडे तोडणार? लाईफमध्ये काय तर करावं लागणार आहे. पण काय करू, मला आता स्वतःला तहान लागली तर उठून तांब्यावर पाणी घ्यायला जीवावर येते. मला जर देव भेटला आणि चिक्की चिक्की बमची पेन्सिल भेटली तर किती मजा येईल ना. काय नाही, फक्त चित्र काढायचं आणि ते वस्तू मिळून जाईल. वाव. पण कल्पना, तुला तर धड चित्र बी येईना, मरू दे. एका दिवशी अचानक असं झालं तर नांदेडला अंबानी याव आणि त्यानं मला बघाव आणि बघून म्हणाव, ही तर दुःखी आत्मा वाटाली, म्हणून त्यानं मला एका ब्लँक चेक द्याव. मग काय, किती बी त्याच्यामध्ये रक्कम लिहा. पण ते अंबानी काला मरायला नांदेडला येईल काय? आणि असं झालं तर आमच्या अंगणामध्ये सोन्यानं भरलेले दोन हंडे भेटले तर बापो, रोज एक त्याच्यातलं नाणं नेऊन मोडून खायचं सोनाराकडं, काही करायचं नाही, काही नाही. मग मी तर सोनपरीच. काय विचार चालू आहे? आपल्या अंगणामध्ये तर म्हशीनं बैलानं नुसतं हागून ठेवले. असं झालं तर रात्री सुनसान रोड आहे आणि मी एकटी आहे आणि बँकेची गाडी पलटी खाली तर बापरे, पैशाचा पूरच भरा वाटले तेवढे पैसे भरायचे आणि घरी पळून जायचे. मग काय, सगळ्याला डायरेक्ट युरोपलाच दिसायचं. पण काय विचार चालू आहे कल्पना, तुई माय आहे की नाही, रात्री 7च्या नंतर तुला घराच्या बाहेरच निघू देना.
ए कार्टे, तुझा मोबाईल आहे की नाही 100% चार्जिंग झालाय ग.
चला पळा, रील्स.